लाडक्या बहिणींना नमस्कार. सध्या लाडक्या बहिणींचं नेमकं चाललं काय आणि प्रोसेस कुठपर्यंत आली, काय चालू आहे, काहीच कुणाला माहीत नाही. सध्या आपण बघतो की एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीससाठी त्यांनी ई के वाय सीसाठी एक शेवटची संधी दिली होती, म्हणजे शेवटची डेट होती आणि खूप सारे क्रिटिकल प्रॉब्लेम होते, टेक्निकल प्रॉब्लेम होते, यामुळे लाडक्या बहिणींची के वाय सी झाल्या नाही, भरपूर जणांच्या चुकल्या आणि खूप लाडक्या बहिणी असे आहेत की जवळपास साठ ते सत्तर टक्के असतील की त्यांचे पैसेच आलेले नाही, त्यामुळे लाडक्या बहिणी खूप नाराज आहे. आणि आता नोव्हेंबर गेलं, डिसेंबर, आता जानेवारी, तीन महिने झाले अजून लाडक्या बहिणींना पैसे आलेले नाहीत. तर नेमका अजून काय चालू आहे? तीन महिन्यापासून ही प्रोसेस चालूच आहे, सरकार एक एक स्टेटमेंट देत आहे आणि असाच वेळेस चालू आहे. सध्या लाडक्या बहिणींनी काही उपोषणं केले, काही रास्ता रोको केले, काही मोर्चे केले, यामुळे आदित्य तटकरे यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की बाबा स्थानिक पातळीवर जे अंगणवाडी का सेविका आहेत यांच्यामार्फत तुमची पुन्हा व्हेरिफिकेशन करू. आणि आता ते स्टेटमेंट देऊन झाला जवळपास वीस पंचवीस दिवस, याच्यावर अजून काहीच कार्यवाही नाही. सध्या त्यांनी एक विनंती अर्ज कुठून आला काय माहीत, तर तो भरून द्या, कारण की दोन तीन प्रकारचे विनंती अर्ज असे वेबसाईटवरती इकडून तिकडून डाउनलोड झालेले आहे कुठे. तर नेमका विनंती अर्ज कोणता भरून द्यावा, कुठं द्यावा, त्यांनी सांगितलं की जिल्हाधि जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही निर्देश द्या की अंगणवाडी का सेविकाला भरून द्या, पण त्यांनी देखील अशी काही माहिती दिली नाही. आता महिलांना गोंधळ झाला, नेमका फॉर्म सबमिट करायचं कुठे, अंगणवाडी का सेविकाकडे गेले तर तेही घेत नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यूट्यूबवर आपण बघतोच की काही नवीन अपडेट आली किंवा नाही, तर यूट्यूबवर खूप सारे स्टेटमेंट तुम्हाला असे बघायला मिळतात की तीन हजार रुपये हप्ता जमा होणार, लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना पाच हजार रुपये मिळणार, या लाडक्या बहिणींसाठी ती न्यूज, त्या लाडक्या बहिणींसाठी ही न्यूज, खूप सारे असे तुम्ही व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती. तर खरंच जरी मी व्हिडिओ बनवत असलो तरी देखील यूट्यूबवरती अशा लाडक्या बहिणीबाबत नव्वद ते पंच्याण्णव टक्के बातम्या ह्या पूर्ण चुकीच्या स्प्रेड होत आहे. तुम्ही थंबनेल बघा, बातमी एक असती, थंबनेल एक असतं. तर लाडक्या बहिणी ह्या आपल्याच बहिणी आहेत, त्यामुळे यूट्यूबरांना देखील एक विनंती आहे की चुकीची माहिती स्प्रेड करू नका, कारण की खूप साऱ्या लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना जेन्युअली ह्या पैशाची गरज आहे. आणि मी तुम्हाला पहिल्यापासून नेहमी सांगतो की लाडक्या बहिणींनो, पुन्हा जर आपल्याला ई के वाय सी सुरू करायची तर एकीचं बळ दाखवावंच लागेल, सगळ्या महिलांना एकत्र यावंच लागेल, तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालय गाठावंच लागणार, तुम्हाला रस्त्यावर बसावंच लागणार, तेव्हाच हे सुरू होणार आहे. सरकार काय मोकळं नाही तुम्हाला सहजी सहजी द्यायला.
आणि सरकारने काय स्वतः तुम्हाला हे पैसे दिले नव्हते, तुम्ही त्यांना वोटिंग दिलं होतं, त्यांना निवडून दिलं, त्यांनी तुमच्या निवडून आल्यावर हजारो लाखो कोटी रुपये घर भरून घेतले. आता त्यांना लाडक्या बहिणीची गरज नाही, त्यामुळे ते काय आवाज उठवणार नाही. त्यासाठी आता तुम्हालाच आवाज उठवावा लागेल. जोपर्यंत लाडक्या बहिणी एकत्र येत नाही तोपर्यंत ई के वाय सी सुरू होणार नाही. आपला हा स्टेटमेंट प्रत्येक व्हिडिओमध्ये असणार आहे आणि हाच झाला. तुम्ही मी सुरुवातीपासून सांगत आला, तुम्ही बघा आता वाशिममध्ये झालं, अमरावतीमध्ये झालं, गण भंडारा गोंदियामध्ये झालं, जळगावमध्ये आले होते. तर ह्या महिला येतात ना, तर याच्यामुळेच काय होतं की सरकारला जाग येते, मग ते एखादं नवीन स्टेटमेंट देतं नाही यार. आता तुम्ही बघा मागे भंडारा गोंदिया तिकडे ते आदिवासी भागामध्ये उठाव झाला होता, त्यामुळे आदित्य तटकरेंनी एक स्टेटमेंट दिलं, पंधरा दिवस सगळं गप्प, पंधरा वीस पंधरा वीस दिवस झाले परत एक स्टेटमेंट आलं, परत त्यांनी विनंती अर्ज काढला, आता सगळे शांत. आता हेच विनंती अर्ज तुम्ही भरणार, पुन्हा अंगणवाडी सेविकाकडे जाणार, ते घेणार नाही, तुम्ही जिल्हा कार्यालयाकडे जाणार, तेही घेणार नाही. आणि ऑफलाईन प्रोसेस ही अशीच चालू राहणार एक दोन महिने, आणि एक दोन महिन्यानंतर तुम्ही पुन्हा उठाव करणार, पुन्हा आता अंगणवाडी का सेविका हा अर्ज ऑफलाईन जर अर्ज भरला तर यालाच एक दोन वर्ष प्रोसेस लागणार आहे तुम्हाला. फक्त म्हणजे सुरुवातीपासूनच तुमची स्टेप पुन्हा सुरू होणार आहे. आणि ही ऑफलाईन प्रोसेस याला कुठलीही व्हॅलिडिटी नसते, कुठलंही नोटिफिकेशन.